जनसत्ता मराठी न्यूजमध्ये सर स्वागत आहे. आज आपण अकलूजमध्ये आहोत. अकलूज या ठिकाणी महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या माध्यमातून नगराध्यक्ष व इतर चार नगरसेवक पदासाठी ते निवडणुकीला उमेदवार उभा आहेत आणि पक्षप्रमुख स्वतः आपल्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. अ, तुम्ही काय सांगाल आता न प- तुमच्या या अकलूज नगर परिषदेची पहिलीच निवड निवडणूक होते. या पाठीमागं प्रशासक होता. प्रशासक असताना तुम्ही महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या माध्यमातून या प्रभागातील जे काही अडीअडचणी असतील अकलूजमधल्या त्या सोडवण्याचं काम तुम्ही क- करत आलेला आहात. आता एकंदरीत कसं पाहता या निवडणुकीकडे? आता भाजप असेल, राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, ह्या निवडणुकीच्या मैदानात आहे. त्याचबरोबर तुमचाही पक्ष या मै- निवडणुकीमध्ये मैदानात आहे. काय सांगाल?
कसं आहे, अ, सध्या जी निवडणूक लागलेली आहे ही नगर परिषद झाल्यापासून लागलेली पहिली निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये दोन हजार तीन ऑगस्ट दोन हजार एकवीसला नगरपालिकेची स्थापना झाली, नगर परिषदेची. आणि ती स्थापना झाल्यापासून त्या ठिकाणी प्रशासक होता, परंतु प्रशासक असताना हा प्रशासक कुणाच्या तरी हातचं बाहुलं म्हणून त्या ठिकाणी काम करत होता. म्हणजे या ठिकाणी कुणाचीही सत्ता नसताना काय आलेले प्रशासक लोक हे इतर या ठिकाणच्या पूर्वीच्या प्रस्थापितांची रकेल म्हणून त्या ठिकाणी काम करत होता. या सर्व अ, प्रशासकाला या अकलूजमधील भेडसावणाऱ्या सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी महाराष्ट्र विकास सेना पक्षानं न नगर परिषदेची स्थापना झाल्यानंतर पहिला मोर्चा हा महाराष्ट्र विकास सेना पक्षानं अकलूजकरांसाठी काढला होता, हे विसरता येणार नाही. आणि त्यामध्ये बरेच प्रश्न आपण महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या माध्यमातून अकलूज शहरातील मार्गी लावलेले आहेत. त्यामध्ये अ, शौचालयाचा विषय असेल, ज्या अ, ह्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये काय प्रस्थापित लोक किंवा पूर्वीचे सत्ताधारी लोक सांगतायत की आम्ही एवढी घरकुलं बांधली किंवा आम्ही काय लोकांना या ग- प्रभाग क्रमांक अकरामधील माझ्या वडार समाज बांधवांना घरं दिली, परंतु मला निश्चित या ठिकाणी नमूद करायचं आहे की या ठिकाणी चांगल्या ठिकाणी म्हणजे गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेला वडार समाज ज्या ठिकाणी अतिशय सुसज्ज अशा त्यांना व्यवस्था सुविधा मिळत होत्या, त्या समाजाला त्यांनी गावाच्या कडेला आणून टाकण्याचं काम केलं आणि मोक्याची जागा हडपण्याचं काम त्या ठिकाणी त्यावेळीच्या प्रस्थापितांनी केलं. त्यामुळं हा मुद्दा मला या ठिकाणी त्यांचा खोडून काढायचा आहे. राहिला विषय या निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये वेगवेगळ्या योजना आणल्या, वेगवेगळ्या निधी आणला म्हणून या ठिकाणचे प्रस्थापित लोक सांगतायत, परंतु त्या प्रस्थापित लोकांना मला सांगायचं आहे, तुम्ही काय तुमच्या खिशातला रुपया आणून या ठिकाणी विकास केलेला नाही किंवा योजना राबवलेल्या नाही. त्या ही सत्ता जरी पूर्वीपासून आमच्याकडे असती तर आम्हाला ही निधी आणण्याची प्रक्रिया माहिती आहे, निधी कसा मंजूर करायचा हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळं विकास केला ही एक गोष्ट ते सांगतायत ती साफ चुकीची आहे. एखाद्या पर्यटन स्थळाचा विकास झाला, एखादं पर्यटन स्थळ उभा गे उभा केलं ते खाजगी मालकीचं असेल तो विकास नाही. विकास जर तुम्ही पाहायला गेला तर तुम्ही विकासनगर पाहू शकताय. या प्रभाग क्रमांक अकरा असेल व सर्व उर्वरित अकलूजमधील ज्या गल्लीबोळामध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला दिसेल की काय माता भगिनी डबऱ्यामध्ये उतरून पाणी भरतायत. ज्या ठिकाणी जी आय पाईपलाईनचं काम केलं गेलं, कोट्यवधी रुपये खर्चून ते पाणी.